श्री स्वामी चरित्र साराम अध्याय तेरावा श्री गणेशाय महा शुक्ल पक्षीचा शशिकर वाढे जैसा उत्तरोत्तर तैसे हे स्वामी चरित्र अध्यायाध्यायी वाढले द्वादशाध्यायाचे अंती श्रीपाद भट्ट बाळाप्पा प्रती कपटयुक्तीने फसवो पाहती परिधाले व्यर्थची खिन्न झाला चोळप्पा म्हणे श्रींची पूर्ण कृपा मजहुनी तया बाळाप्पा प्रिय असे जाहला वर्तले ऐसे वर्तमान बाळाप्पा एक निष्ठा धरोन स्वामी सेवारात्रंदिन अत्यानंदे करीतसे स्वयंपाकावयासी लज्जा वाटतसे तयासी तया ते एके समयासी काय बोलती समर्थ निर्लज्जासी संन्निध गुरु असे जाण निरंतरु ऐसे बोलता सद्गुरु बाळाप्पा मनी समजला अनेक उपाय करून शुद्ध केले बाळाप्पाचे मन स्वामी विणे दैवत अन्य नसेची थोर या जगी सेवे कर्यान माजी वरिष्ठ सुंदराबाई होती तेथ तिने सेवे कर्यास नित्य त्रास द्यावा व्यर्थची नाना प्रकारे बोलोन करी सर्वांचा अपमान परी बाळाप्पा वरी पूर्ण विश्वास होता तियेचा परी कोणे एके दिवशी मध्यरात्रीच्या समयासी लघुशंका लागता स्वामींशी बाळाप्पा ते उठविले श्रींते धरोनिया करी घेऊनी गेले बाहेरी पाहोनिया ऐशी परी बाई अंतरी कोपली म्हणे याने येऊन स्वामी केले आपणा अधीन माझे गेले श्रेष्ठपण अपमान जाहला तई पासोनी पासी, त्रास देत अहर्निशी गाराणे सांगता समर्थांसी, बाई ते शब्दे ताडिती अक्कल कोटी श्री समर्थ जाचे घरी येत जोळाप्पा विख्यात स्वामी भक्त जाहला, एक तप स्वामी सेवा तो करीत तयासी द्रव्याशा बहुत असे सांप्रत लागली दिवाळीचा सण येत मंदिरा माजी समर्थ राहिले असता आनंदात वर्तमान वर्तले कोण्या भक्ते समर्थांसी अर्पिले होते चंद्रहारासी, सणानिमित्त त्या दिवशी अंगावरी घालावा राणीची ये मनात विचार येता त्वरित सुंदराबाईसी सोबत चंद्रहार द्यावा की सुंदराबाई बोलली तो आहे चोळाप्पा जवळी ऐसे ऐकता त्या काळी जमादार पाठविला गंगूलाल जमादार चोळाप्पा जवळी ये सत्वर म्हणे द्यावी जा चंद्राहार राणी साहेब मागती चोळाप्पा बोले तयांसी हार नाही आम्हा पासी बाळाप्पा ठेवी तो तयासी तुम्ही मागून घ्यावा की ऐसे ऐकुनी सत्वर गंगुलाल जमादार बाळाप्पा जवळी येऊनी सत्वर हार मागू लागला बाळाप्पा बोले सत्वर आपणा पासी चंद्रहार परी चोळाप्पाची त्यावर सत्ता असे सर्वस्वे ऐसे ऐकुनी बोलणे जमादार पुसे चोळाप्पा कारणे जबाब दिदला चोळाप्पाने बाळाप्पा देती तरी घे इजे ऐसे भाषण ऐकून जमादार परतोन नृप मंदिरी येवोन वर्तमान सर्व सांगे पाची ऐकून कृती राग आला राणी प्रती सुंदराबाईने ही गोष्टी तया विरुद्ध सांगितल्या कारभार चोळाप्पाचे करी जो होता आजवरी तो तया तयासुरी करावे राणी म्हणतसे पहिलेच होते बाईचा मनी सहाय्य झाली आता राणी सुंदरा बाईचा गगनी हर्ष समावे चोळप्पाने आजवरी केली समर्थांची चाकरी धनप्राप्ती तया भारी समर्थ कृपेने होतसे असो एके अवसरी काय झाली नवलपरी बैसली समर्थांची स्वारी भक्त भक्तमंडळीत एक वस्त्र तया वेळी पडले होते श्रींजवळी तयाची करोनिया झोळी समर्थे करी घेतली अल्लक शब्दाचा उच्चारिला म्हणती भिक्षा द्या आम्हाला तया वेळी सर्वत्राला आश्चर्य वाटले झोळी घेतली समर्थे काय असे उणे तेथे जे जे दर्शना आले होते त्यांनी भिक्षा घातली कोणी एक कोणी दोन रुपये टाकती आणोन न लागता एक क्षण शंभरावर गणती झाली झोळी चोळाप्पा ते देवोन समर्थ बोले काय वचन चोळाप्पा तुझे फिटले रीण स्वस्त आता बसावे पाहोनिया द्रव्यासी आनंद झाला तयासी परीन आले मानसी श्रीचरण अंतरले तयासी झाले मास दोन पुढे काय झाले वर्तमान राणीच्या आज्ञेने शिपाई दोन स्वामी जवळी पातले त्यांनी उठवून पासी, आपण बैसले स्वामी पाशी चोळाप्पाच्या मानसी दुःख फार जाहले स्वामी पुढे वस्तू येती त्या शिपाई वचलिती, चोळाप्पा ते काही न देती ने तरी घेती हिरा केले बाईसी बरे वाटले ऐसे काही दिवस गेले बाळाप्पा सेवा करिताती, कोणे एके अवसरी सुंदराबाई बाळाप्पावरी रागवोनी दृष्टोत्तरी ताडन करी बहुसाळ ते ऐकोनी बाळापासी दुःख झाले मानसी सोडून स्वामी चरणांसी, म्हणती जावे येथोनी ऐसा केला विचार जाहली असता रात्र बाळाप्पा गेले भिराडावर, खिन्न झाले मानसी आज्ञा समर्थांची घेवोनी म्हणती जावे येथोनी या करिता दुसरे दिनी समर्था जवळी पातले आपुली आज्ञा घ्यावयासी बाळाप्पा येतो या समयासी अंतर्ज्ञानी समर्थांसी, तत्काळ विधीत जाहले तेव्हा एक सेवे कर्यास बोलले काय समर्थ बाळाप्पा दर्शनाशी येत त्यासी आसन दाखवावे बाळाप्पा येता त्या स्थानी आसन दाविले सेवे कर्यांनी तेव्हा समजले निजमनी आज्ञा आपणा मिळेना कोठे मांडावे आसन विचार पडला त्या लागून तो त्याच रात्री स्वप्न बाळाप्पाने ने देखिले श्री मारुतीचे मंदिर स्वप्नी आले सुंदर तेथे जाऊन सत्वर आसन त्यांनी मांडिले श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करीत एक वेळ दर्शना येत हिशेब ठेवीत जपाचा काढून दिले बाळप्पासी आनंद झाला बाईसी गर्व भरे ती कोणासी नाशी जाहली सुंदरा बाईसी करावे दूर समर्थांचा झाला विचार त्याप्रमाणे चमत्कार करोनिया दाविती जे कोणी दर्शना येत त्यांसी बाई द्रव्य मागत धन धान्य साठवीत ऐशा प्रकारे करोनी बाईची कृते दरबारी विदित केली थोर थोरी बाईंनी रहावे दुरी श्रीचरणापासून परी राणीची प्रीती बाईवरी बहु होती या कारणे कोणाप्रती धैर्य काही होईना अक्कल कोटी त्या अवसरी माधवराव बर्वे कारभारी तयासी हुकुम झाला सत्वरी बाईसी दूर करावे परी राणी स भिवोनी तैसे न केले तयांनी समर्थ दर्शनासी एके दिनी कारभारी पातले तयासी बोलती समर्थ कैसा करिता कारभार ऐसे ऐकोनिया उत्तर बर्वे मनी समजले मग त्यांनी त्याच दिवशी पाठविले फौजदारासी कैद करोनिया बाईसी आणावी म्हणती सत्वर आज्ञे प्रमाणे सत्वर बाईसी बांधी फौजदार बाई करी शोक फार घेत उर बडवनी फौजदारासी समर्थ काही एक न बोलत कार चा अंत ऐसा झाला बाईचा स्वामीची या सेवे सरकारातुनी सरकारातूनी पंच नेमोनी व्यवस्था केली असे नृपराये मग सेवा करावयासी घेऊन गेले बाळाप्पासी म्हणती देऊ तुम्ही पगार सरकारातुनी बाळाप्पा बोलले तयांसी द्रव्याशा नाही आम्हासी आम्ही निर्लोभ मानसी स्वामी सेवा करू की बाळाप्पाचा जप होता पूर्ण एका भक्तास सांगोन करविले श्रींनी उद्यापन हिशेवजपाचा घेतला बाळाप्पांनी चाकरी एक तप सरासरी केली उत्तम प्रकारी समर्थांते प्रिय जाहले हले नगरात अद्यापि बाळाप्पा राहत श्री पादुकांची पूजा करीत निराहार राहोनी जे जे झाली स्वामी भक्त त्यात बाळाप्पा श्रेष्ठ तयावरी श्री समर्थ करीत होते प्रेम बहु ऐसे बाळाप्पाचे चरित्र वर्णिले असे संकलित स्वामी चरित्र सारामृत चरित्र सार घेतले दृढ निश्चय आणि भक्ती तैसी सद्गुरु चरणी आसक्ती मोती निश्चयाचे उदाहरण हे चरित्र असे पूर्ण श्रोती होवोनी सावधान श्रवणी आदर धरावा उगीच करीती दांभिक भक्ती त्यावरी स्वामी कृपान करीती सद्भावे जे नमस्कारिती त्यावरी होती कृपाळू पुढले अध्यायी सुंदर कथा ऐका श्रोते देहुनी चित्ता जेणे निवारे सर्व्यथा पापराशी दग्ध होती अक्कलकोट निवासिया जय जयाजी स्वामी राया रात्रंदिन तुझा पाया विष्णु शंकर वंदिती श्री स्वामी चरित्र नाना प्राकृत कथा सम्मत सदा भक्तपरिसोत् त्रयोदशोऽध्यायगूढः श्रीस्वामी चरणार्पणमस्तु शुभं भवतु श्रीस्वामी की जय अवधूतचिन्तन दत्त